एकेकाळी बालेकिल्ला असलेल्या पिंपरी-चिंचवड शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात बोलायला विरोधी पक्षातले पदाधिकारी सुद्धा घाबरत होते. पण आता स्वपक्षातल्या माजी नगरसेवकांकडूनच अजित पवारांना थेट आव्हान दिलं जात आहे. त्यांच्यावरती नाराजी आणि आरोप करत नगरसेवक पक्ष सोडण्याचे इशारे देत आहेत. त्यामुळे पवारांची पिंपरी चिंचवडवरची राजकीय पकड आता सैल होताना सुद्धा दिसतीये असं जाणवतंय. कोणत्या घटनांमुळे अजित पवारांची ताकद ही पिंपरी-चिंचवड शहरामध्ये कमी झाली आहे असं बोलल्या जातंय. ती कारणं कोणती ते आपण जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. बारामतीनंतर पिंपरी-चिंचवड शहरावरती अजित पवारांचं एकहाती वर्चस्व होतं. लोकसभेमध्ये बारामतीमध्ये पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमधनं एकनिष्ठ असणाऱ्या पक्षाच्या माजी नगरसेवकांकडूनच आता आव्हानाची भाषा केली जाते. अजित पवार 1991 मध्ये खरं तर बारामतीचे खासदार झाले होते. त्यावेळी शहराचा बारामती मतदारसंघामध्ये समावेश सुद्धा होता. खासदारकीच्या माध्यमातून पवारांच्या शहराच्या राजकारणामध्ये सुद्धा प्रवेश झाला. त्यानंतर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची एक स्वतंत्र फळी निर्माण केली. शहराचे कारभारी असलेले तत्कालीन काँग्रेसचे दिवंगत नेते प्राध्यापक रामकृष्ण मोरे आणि पवार यांच्यामध्ये शह काटशहाचं राजकारणी सुरू झालं. मग पुढे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि त्यानंतर पवारांनी शहराच्या राजकारणावरती ताबा मिळवला. काँग्रेसमधील अनेकांना त्यांनी पक्षातही घेतलं. महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एकहाती सत्ता आणली. मग काय, महापालिकेमधले आणि शहरातल्या सगळ्याच पक्ष संघटनेमधले सगळेच निर्णय हे अजित पवारांच्याच कलेनं व्हायला लागले. ते सांगतील त्यालाच महापालिकेतली पदं मिळत होती. त्यांचा दरारा, वचक आणि आदरयुक्त भीती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. त्यांच्या विरोधात बोलण्याचं धाडस कोणीच करत नव्हतं. पक्षातीलच नाही तर विरोधी पक्षातले नगरसेवक, पदाधिकारी सुद्धा पवारांच्या विरोधात बोलण्याची हिंमत करत नव्हते. राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर कट्टर समर्थक असलेले दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे, आझम पानसरे ह्यांनी पवारांची साथ सोडली. तिघांनी सुद्धा अजित पवारांना धक्का देत 2017च्या निवडणुकीमध्ये महापालिकेवरती आपलं कमळ फुलवलं. पण असं असलं तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे 38 नगरसेवक होते. प्रबळ विरोधी पक्ष सुद्धा होता. शहरातील राजकारणावरती पवारांची पकड ही कायम होती. शहरावरती त्यांचं लक्षही होतं. पक्षातील फुटीनंतर सगळेच पदाधिकारी पवारांच्या सोबत राहिले, पण लोकसभेला राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला. शिवाय महायुतीमध्ये कोंडी होत असल्यानं राजकीय भवितव्यासाठी माजी नगरसेवकांना घर वापसीचे वेधही लागलेत. तत्कालीन शहराध्यक्षांसह भोसरीतील माजी नगरसेवकांनी घर वापसी केली. माजी आमदार विलास लांडे सुद्धा लवकर शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशाही बातम्या आहेत.
दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं, त्यामुळे रिक्त झालेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांनी त्यांच्या मर्जीतल्या नाना काटेंना भाजपच्या अश्विनी जगताप यांच्याविरुद्ध उमेदवारी दिली होती. पण त्या ठिकाणी नाना काटेंचा पराभव झाला. नानांनी सगळं लक्ष घालून चिंचवड मतदारसंघ पिंजून काढलेला होता, तरी सुद्धा काटेंचा पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांची ताकद ही पिंपरी चिंचवडमध्ये कमी झालेली होती, हे कदाचित त्याच वेळी अधोरेखितही झालेलं होतं. आता चिंचवड मतदारसंघातील 5 माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतली. ज्याला उमेदवारी द्याल त्याचा प्रचार करण्याची ग्वाही देत अजित पवारांना आव्हान दिलं. आता माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी सुद्धा चिंचवडमधनं निवडणूक लढवण्याचा निर्धार घेतलाय. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्यामुळेच माझा पराभव झाला. पवारांनी सरड्याचा डायनासोर करत माझ्यासह अनेकांचा विश्वासघात केलाय असा आरोप सुद्धा भोईर यांनी केलाय. चिंचवडच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील बंडखोरीमुळे कमी मतांनी पराभूत झालेले आणि अजित पवारांचे निकटवर्ती असलेले माजी नगरसेवक नाना काटे यांनी सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी पक्ष सोडण्याचे संकेत दिलेत आणि त्यामुळे पक्षाला गळती लागण्याची चिन्ह दिसत आहेत. दुसरीकडे 3 महिन्यांपासून पक्षाला शहराध्यक्ष नाहीयेत. अजित पवारांची शहरातली राजकीय पकड आता सैल होताना दिसतीये.